तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, आज आपण wedding invitation text P L P file यावर व्हिडिओ बनवलेले आहे. भावानो, यामध्ये तुम्हाला पाच plus full screen wedding text P L P file दिले आहेत. या पी एल पी फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. भावानो, काय अडचण आली असेल, येत असेल तुम्हाला, तर मला तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. चला तर आपण डेमो व्हिडिओ पाहूया.
केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळला जीवाचं गभान तू. केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, आघुळला जीवाचं गभान तू.
तर तुम्हाला डेमो व्हिडिओ बघून समजलं असेल. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, पिक्सल ॲप ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल ॲप ओपन करून हे डिफॉल्ट आहे हे डिलीट करायचं आहे. भावानो, जर हे तुम्हाला पिक्सल ॲप तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेलं आहे, तुम्ही तिथून जॉईन होऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. कारण हे ह्या पी एल पी फाईल आहेत हे नवीन पिक्सल ॲपमध्येच ॲड होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, जे मी तुम्हाला पी एल पी फाईल दिले तर ते आपण एक नंबरची P L P file open करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने फुल स्क्रीनमध्ये ओपन करून घेतले आहे. त्यानंतर आपण बघू शकता सर्व एकदा लेअर हाईड करूया, त्यामुळे तुम्हाला समजेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सर्व लेअर ह्या हाईड केल्या आहेत, बघू शकता. त्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा बॅकग्राऊंड घेतला आहे, बघू शकता बॅकग्राऊंड अशा पद्धतीने फुल एच डीमध्ये बॅकग्राऊंड आपण तयार केलेला आहे, फुल कडक असा. भावानो, हे बॅकग्राऊंड आपण पिंटरेस्ट ॲपवरनं डाउनलोड करत असतो. त्यानंतर काय करायचं आहे, एक आपण शेप तयार केलेला आहे, बघू शकता शेप घेतलेला आहे पी एन जीमध्ये, त्यामध्ये आपण टेक्स्चर टाकून एक डिझाईन ॲड केलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं आपण गणपती बाप्पांचा फोटो घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता पी एन जी टाईपमध्ये. यामध्ये तुम्ही तुम्हाला चेंज करायचं असेल तेही तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, इथं बघू शकता बनसूड, बघू शकता हे सरनेम आहे. तर यासाठी आपण इन्फिनिटी पाच नंबरचा फॉन्ट वापरला आहे. भावांनो, इन्फिनिटी फॉन्टचा वापर केलेला आहे यामध्ये, पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला युनि याचा युनिकोड काढता येत नसेल तर तुम्हाला दाखवतो काय करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा गुगल प्ले स्टोअरवरनं हे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे तुम्ही ॲप घ्यायचं आहे. ॲप घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं बघू शकता तीन नंबरला Unicode to A M S Indian font यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं मराठीमध्ये टायपिंग करायचं जे तुम्हाला टाकायचं आहे ते. आता आपण बघू शकता इथं सॉरी कदम टाकले. कदम टाकल्यानंतर काय करायचं आहे, नंतर Unicode to M S font यावर क्लिक करायचं.
नाइन डैगर की
यावर स्किप केल्यानंतर काय करू शकता, इथं तुम्हाला एक ॲड दिसेल, ते ॲड तुम्ही स्किप करायचे आहे. स्किप केल्यानंतर तुमचा युनिकोड हा कन्वर्ट झालेला दिसेल. त्यानंतर आपण स्किप ॲड करणार आहोत. ॲड स्किप केल्यानंतर इथं कॉपी यावर क्लिक करायचं आणि तुमचा कोड कॉपी झालेला आहे. कॉपी झाल्यानंतर इकडं परत यायचं आहे. इथं बघू शकता हे बनसोड आहे, त्या ठिकाणी आपण ते जो युनिकोड आपण कॉपी केला आहे तो कॅन्सल करून परत इथं पेस्ट करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने दिसेल. भावना यामध्ये कधी कधी जुळलेले अक्षर वगैरे असेल तर ते तुम्हाला ॲडजस्ट करावे लागणार. तर आपण काय करायचं आहे, स्पेस देऊन बघू शकता ॲडजस्ट केलेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर <clears throat> दुसरं एक सर नेम आहे बघा निर्मळ, हे पण आपण याला युनि कोड वापरूनच इंडियन फॉन्टसाठी कन्वर्ट केलेलं आहे. ते तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करा. भावानं जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भावानं बघू शकता त्यानंतर या दोन्ही परिवारातर्फे आग्रहाचे निमंत्रण, यासाठी आपण भावानं टेक्स्ट हा मराठी फॉन्टचाच वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्हाला युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही. भावानं अशाच प्रकारचे आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता तिथं जाऊन. त्यानंतर इथं बघू शकता सनईची पी एन जी घेतलेली आहे बघू शकता. त्यानंतर तबल्याची पी एन जी, हे सर्व आपण ॲड केलेलं आहे. भावानं हे सगळं पी एन जी टॅबमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, बघू शकता फुल एडिटेबल दिलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता कोरियात सदामंगळ हे आपण पी एन जी कॅलिग्राफी केली. भावानं यामध्ये तुम्हाला जर चेंजेस वगैरे करायचे असेल तेही तुम्ही चेंजेस करू शकता. त्यानंतर आपण पुढचे P L P file open करणार आहोत, ते आहे मुलीचे नाव असणार आहे, नवरी मुलीचं नाव असणार. त्यासाठी बघू शकता अशा पद्धतीने येईल. त्यानंतर आपण बघू शकता इथं पूजा नाव टाकलं आहे, यासाठी आपण युनिकोडचा वापर केलेला आहे. ते तुम्हाला पहिल्या पी एल पी फाईलमध्येच सांगितलेलं आहे की कसे युनिकोड चेंज करायचा. त्यानंतर बघू शकता जे आपण चीज चौका टाकले हे आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे. इथं पाहू शकता फुल एडिटेबल भावानं पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर इथं बघू शकता प्रत्येक आपण पी एन जी हे ॲड केलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, हाईड करून दाखवतो, फुल एडिटेबल आहे. भावानं पी एल पी फाईल हे मी तुम्हाला फुल एडिटेबल देत देत असतो, कारण बनवण्यास खूप वेळ जात असतो. भावानं तुम्हाला हे कमी वेळात दे देत असतो आपण. त्यानंतर इथं बघू शकता जे आपण इमेज डाउनलोड केलेलं आहे, बघू शकता इथं पी एन जी जे नवरी मुलीची P N G type photo आहे, हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण पुढचे P L P file open करणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीनं मुलाकडचे आहे. त्यानंतर बघू शकता चिरंजीव हे आपण साठी पण आपण मराठीच फॉन्ट वापरलेला आहे. त्यानंतर विकास यासाठी आपण इन्फिनिटीचा फॉन्ट वापरलेला आहे. त्यानंतर खाली बघू शकता जे नाव टाकलेलं आहे मुलीची माहिती, त्यासाठी पण आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, पाहू शकता. याला युनिकोडची वगैरे काय गरज लागणार नाही. भावांनो, अशा पद्धतीने तुम्ही सर्व P L P P L P file आहेत त्या तुम्ही ॲड करून घ्यायच्यात, फुल एडिटेबल देत असतो. तर भावांनो, पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी फाय पंचवीस. त्यानंतर भावांनो पुढची आपण P L P file open करणार आहोत, त्यामध्ये असणार आहे शुभमंगल, म्हणजे जे लग्नाची तारीख वगैरे असेल ते असणार आहे. त्यासाठी बघू शकता जे आपण बॅकग्राऊंड वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता जे आपण शुभमंगल लिहिले, मंगलम लिहिले, ते आपण पी एन जी कॅलिग्राफी घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे चेंज करायचा असेल तर तेही तुम्ही इथून त्या इमेजवर क्लिक करून इथं बघू शकता कलरच्या ऑप्शनवर जाऊन इथं ग्रेडियंटमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही चेंज करू शकता. भावना, हे आपण P L P file full editable देत असतो. बघू शकता खाली फुल एडिटेबल आहे, सनई वगैरे फुल एडिटेबल दिलेले आहे, पाहू शकता, बघू शकता फुल एडिटेबल, तुम्ही सर्व चेंजेस वगैरे करू शकता. भावांनो, जर आपल्या जर तुम्हाला याची काइन मास्टर प्रोजेक्ट फाईल हवी असेल तर मला तुम्ही इंस्टा कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर दुसरा पार्ट घेऊन येईल. आणि भावांनो, जास्तीत जास्त शेअर करत जावा आपल्या व्हिडिओला, कारण अशाच प्रकारचे आपण आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यानंतर इथं बघू शकता स्थळ, स्थळ हे आपण टाकले, त्यानंतर स्थळाचं नाव टाकलंय सौभाग्य मंगल कार्यालय, त्यानंतर खाली ॲड्रेस टाकलाय. हे फुल एडिटेबल आहे, तुम्ही इथं जाऊन पाहू शकता. स्थळ पण आपण टाकलंय, हे मराठीतच टाकलेलं आहे, टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता सौभाग्य मंगल कार्यालय, यासाठी पण आपण कुठले इंडियन फंड वगैरे काय वापरलेलं नाही, हे मराठीमध्येच टायपिंग आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण शेवटची आणि last P L P file open करून घेणार आहोत, ते आपण आहे सस्नेह निमंत्रण, म्हणजे निमंत्रक, सॉरी निमंत्रक. निमंत्रकमध्ये काय करायचं आहे तर निमंत्रक पाहू शकता, मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. भावांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करत जावा, म्हणजे तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट करत जावा. त्यानंतर बघू शकता समस्त बनसोड व निर्मळ परिवार, हे आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, याला युनिकोडची वगैरे काय गरज लागली नाही. भावांनो, यात पी एल पी फाईल वगैरे डिझाईन बनवायला भरपूर वेळ जातो, पण आपण ह्या कमी वेळात तुम्हाला देत असतो, त्यासाठी व्हिडिओ कृपया पूर्ण बघत जावा आणि जास्तीत जास्त शेअर करत जावा, कारण पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आपण दोन स्टेपमध्ये बोलून सांगत असतो, तरी व्हिडिओ स्किप करू नका. तर दुसरा पासवर्ड आहे बावन्न फिफ्टी टू. बावन्न हे दोन्ही पासवर्ड एकत्र करून टाकायचे आहेत, त्यानंतरच तुमची जी पी एल पी फाईलची जी फाईल दिली आहे ती तुमची एक्स्ट्रॅक्ट होईल. भावांनो, हे जर तुमच्या पी एल पी फाईल तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होत नसतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जाऊन तिथून तुम्ही नवीन पिक्सल ॲप ॲप घेऊ शकता. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.